आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत ते आपल्या तालुक्याचे लाडके लोकप्रिय कर्तव्यदक्ष वारकरी पुत्र शेतकरी पुत्र आमदार आदरणीय मंगेश दादा चव्हाण आपल्याला मार्गदर्शन करतील.
आजच्या या पवित्र आणि निर्मळ अशा वारीच्या प्रस्थानाच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या विभागाच्या लोकप्रिय खासदार आमच्या भगिनी आदरणीय स्मिताताई वाघ, खरं तर ते अगदी माझ्यावर जरी निस्वार्थ प्रेम करत असले पण त्यापेक्षा मी त्यांच्यावर जास्त मित्र म्हणून कायम प्रेम करतो. ते माझे अगदी जीवाभावाचे मित्र आदरणीय संजूभाऊ पवार. काही माणसं राजकारणात जरी कमी संपर्कात असली परंतु काही लोकांचे ऋणानुबंध हे कायम जोपासले पाहिजे. दिलेला शब्द पाळणारा अतिशय ज्याला आपण म्हणतो की खानदानी मित्र ज्यांना म्हणता येईल ते माझे मित्र शामभाऊ आज पहिल्यांदा चाळीसगावलेला आहे, कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले आहेत ते शामभाऊ, माझे दुसरे सहकारी मुकेशभाई टेकवाणी, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले लक्ष्मणजी सावजी, आमचे मच्छूभाऊ पवनराजे, संजू तात्या, सभापती प्रदीप दादा, उपसभापती शैलेंद्र सर, रवी आबा, डॉक्टर राठोड, नितीन दादा, प्रदीप देवरे, दिनेश माळी, धर्मा आबा, केबी दादा, सुभाष दादा, खरात साहेब, प्रभाकर भाऊ, बापू दादा, पप्पू वाणी, साहेबराव भाऊ, विजयाताई, कपिल दादा, हरिभक्त परायण हिम्मत महाराज, दीपक महाराज, चकोर सर, माझे मित्र पवन राजे, जिबू महाराज, रमेश महाराज, चंद महाराज, भाऊसाहेब दादा, ऋषी महाराज, दीपक महाराज, बबन काका, संभा आप्पा, विष्णुभाऊ, DR दादा, विवेक दादा चौधरी, रमेश सोनवणे सर, विजूभाऊ, अविनाश नाना, खूप सारी मंडळी पप्पूदादांपासून तर सगळेच मंचावरची सोबतचे सहकारी, युवा सहकारी भावेश कोटावदेंपासून तर उपस्थित माझ्या छोट्या छोट्या माऊली आणि खऱ्या अर्थाने ज्यांचं उपकाराचं ओझं मी आयुष्यभर कधीही फेडू शकत नाही त्या उपस्थित माझी मायबाप जनता, माझ्या सगळ्या बंधू आणि भगिनींनो, तरुण मित्रांनो, खरं तर आज एका चांगल्या कार्यक्रमासाठी इथं जमलो आहोत आणि त्या पंढरीच्या प्रवासाला आपण आता तासाभरात सुरुवात करणार आहोत. गिरीश भाऊ पण आता कजगावपर्यंत आले आहेत. अगदी पवित्र अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आज इथं आपण जे जमलो आहेत, मला असं वाटतं की ही वारी म्हणजे माझ्यासाठी एक स्वप्न. ज्या दिवशी ए ताई ताई कोणीच जाऊ नका, ताई ताई बसा, तुम्हाला सांगतो काहीच काळजी करू नका. शेवटची म्हातारी मावशी ताई घेऊन जाईपर्यंत आम्ही जाणार नाही आहेत. गाडीत तुमची जागा तशीच राहणार आहे, तिथं काहीच गोंधळ, आपण 8, 8:30ला निघू, तुम्ही चिंताच करू नका. तिथं जाऊन पण उकाडाच होणार आहे. आपण माऊलीच्या दिंडीसाठी इथं थांबलो आहोत आणि गिरीश भाऊ पोहोचल्यानंतर ती दिंडी लगेच आपण इथून घेऊन अगदी रस्त्यावर पण घाई गडबड करण्याचं कारण नाही, एकदम निवांत होऊ द्या. तुमच्या जागा तुम्हालाच मिळणार आहे, तिथं सगळे आमचे नियोजन मंडळी आहे तेही तुम्हाला मदत करतीलच. खरं तर आज या निमित्तानं मनापासून आनंद होतोय की आई वडिलांकडून निष्ठेने आलेली ही वारीची परंपरा, खरं तर बऱ्याचदा कोणीतरी सांगतं की मी यांचा राजकीय वारसदार आहे, माझे वडील आमदार होते, माझे मुलंही सांगतील की माझा बाप आमदार होता, आमचा एक संजू काका नावाचा एक खोड्याळा काका होता, तेच जिल्हा बँकेचे चेअरमन होते, त्यांचे एक मित्र सभापती होते, आमच्या स्मिताताई खासदार होता. परंतु मला या गोष्टीचा कायम आनंद असतो, माझा बाप फक्त वारकरी आहे हे सांगण्यात मला सर्वात जास्त आनंद असतो. आणि आज ती वारीची परंपरा ज्या पद्धतीने आम्ही पुढे नेत आहोत, खरं तर संजू भाऊ असतील, संजू तात्या, सगळ्यांनी सांगितलं की हे मी करतो. मी तुम्हाला अगदी नम्रपणे नमूद करतो, करता करविता हा या वारीचा परमेश्वर आहे. 350-400 वर्षापासून शेकडो वर्षाची या पंढरीच्या वारीची परंपरा आपण सगळेजण पाहतोय. या महाराष्ट्रातल्या वारीचा कोणीही मालक झाला नाही. खऱ्या अर्थाने या वारीचे मालक आणि चालक तुम्हीच आहेत. तुमच्यातला एक वारकरी म्हणून, एक धारकरी म्हणून या वारीमध्ये मला सहभागी होता येतं, ही फक्त पांडुरंगाची कृपा आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. म्हणून मला ही वारीची सत्सद विवेक बुद्धी परिवारापासून मला मिळाली आणि तुमच्या सर्वांच्या सानिध्यात, तुमच्या आशीर्वादाने ही मी पुढे नेतो आहे. खरं तर जिथून आपण शिकवण घेतली, ज्या परिवारातनं शिकवण घेतली, तीच शिकवण माझ्या मनात, माझ्या मुखात, माझ्या कर्मात, माझ्या वागण्यात, माझ्या बोलण्यात कायम विठ्ठलाने माझ्यात ती राहू द्यावी. मला कधीही या पदाचा गर्व न येवो एवढंच मी कायम विठ्ठलाला मागतो. कारण की संजय भाऊ, तुम्ही म्हटले की मी अजून मोठा व्हायला पाहिजे. मला असं वाटतं की माझ्यासारख्या एका ग्रामीण भागातल्या, ज्यांनी कधी कोणी ग्रामपंचायतीचं सदस्य पण पाहिलं नाही, आज त्या परिवारातला मुलगा दुसऱ्यांदा सर्वात जास्त मताधिक्य घेऊन आमदार झाला आहे. या तालुक्याच्या मायबाप जनतेने एवढं भरभरून प्रेम केलं, यापेक्षा अजून किती मोठं झालं पाहिजे. आणि मला असं वाटतं की माझ्या वारकऱ्यांची, माझ्या तालुक्यातल्या या मायबाप जनतेची नजर माझ्या डोळ्यासमोर राहील एवढंच मी मोठा झाला पाहिजे. जास्त मोठा झालो आणि जर ते वरती पाहायला लागले, त्यांची मान दुखायला नको, एवढा मला परमेश्वरा कधीच मोठं करू नको. माझ्या लोकांमध्ये मला राहू दे, यांच्यामध्ये राहू दे. याचंच या वारीचं मला मला असं वाटतं की हाच आशीर्वाद मी या निमित्ताने मागेल. खरं तर आज या सगळ्याच्या वारीच्या मागे तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा आशीर्वाद आहेत. काही लोक काही म्हटलेही होते, ही वारी किती दिवस चालेल तुम्ही बघा. त्या पांडुरंगालाच ती काळजी की त्याने मला या वारीसाठी सगळ्यात जास्त ताकद दिली. खरं तर गिरीश भाऊ इथं आलेले नाही आहेत. आज या वारकऱ्यांच्या सेवा करण्यामागे माझ्या मागे अजून जर कुठला एक प्रेरणाचा स्रोत असेल ते आपले गिरीश भाऊ आहेत. त्यांच्यामुळे एवढी ताकद माझ्यामध्ये जी निर्माण झाली, तुमच्या आशीर्वादाने निर्माण झाली, ते देखील आवर्जून नमूद केलं गेलं पाहिजे. खरं तर या चाळीसगाव तालुक्याचा एक वारीचा मोठा इतिहास राहिला आहे. संत मोतीराम महाराजांनी या वारीची ज्योत प्रज्वलित केली. बेलदारवाडीचे हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊलींनी ही वारी ही चळवळ जिवंत ठेवली आणि काही रामभाऊ जिभाऊंनी प्रत्येक वारीला विठुरायाच्या चरणी हजेरी लावली. आणि आज हीच परंपरा, हाच संकल्प तुम्हा सगळ्यांना सोबत घेऊन पुढे चालण्याचा मानस या विठ्ठलाच्या पुढे मी नतमस्तक होऊन आज या निमित्तानं पुन्हा एकदा करतो. खरं तर आपण हा जो उपक्रम चालू केला, मधल्या काळात करोनाचा काळ जरी वगळला, राजकारणाच्या अगोदर चालू केलेली वारी म्हटले की आता फक्त आमदार झाले की बंद होईल. नंतर पहिल्यांदा आमदार झालो, मला काही लोकांनी विचारलं, मी जेव्हा प्रचारात जायचो, लोकांकडे जायचो, जी माऊली एखाद्या गावातला एखादा गळ्यातला मारकरी असेल, वारकरी असेल, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जो असायचा, आमचा मंगेश दादा आलाय, जसा की त्यांच्या घरातलाच एखादा मुलगा आला आहे, हा भाव त्यांच्या मनात त्यांच्या चेहऱ्यावर जो दिसायचा, खऱ्या अर्थाने हीच माझ्यासाठी खरी संपत्ती आहे, हीच माझ्यासाठी खरी राजकीय ताकद आहे, हाच तुमचा सगळ्यांचा माझ्यासाठी आशीर्वाद आहे की ज्या आशीर्वादाच्या जोरावर आज मी इथपर्यंत पोहोचू शकलो. खरं तर ही वारी ज्याही लोकांनी सांगितलं की ही वारी कधीतरी थांबणार आहे का, मी पांडुरंगाला मागच्या वेळेसही तेच सांगितलं, आजही तेच मागतोय की मला परमेश्वरा एवढी कायम ताकद राहू दे की ही वारी अखंडपणे चालू ठेवण्याची बुद्धी आणि ताकद तुझ्या रूपानं माझ्या आशीर्वाद रूपी तू मला राहू दे. पद असतील नसतील, उद्या आमदार असेल नसेल, पद येतील पद जातील, कधीही कोणीही अमरपाटा घेऊन आलेलं नसतं. मी काय कोणीही नाही आहे. कदाचित उद्या आमदार असेल नसेल, मला त्याचं दुःखही कधी असणार नाही, परंतु माझ्या वारकऱ्यांसोबत पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करून जेव्हा आमचा वारकरी तिथं मंदिरात पोहोचून दर्शन टेकवतो, त्याचं समाधान हे राजकीय पदापेक्षा माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं मी समजतो. कारण की उसनं अवसान आणून एखाद दोन वर्ष 4-6 महिने एक दोनदा करणं शक्य असतं, परंतु तुम्ही सगळ्यांच्या आशीर्वादाने या वारीची आज ताकद दिवसेंदिवस वाढत चालली आहे. वारीमधला हा मेळ, तुमचा सगळ्या संतांचा खेळ, सगळ्या संतांची माझ्या माता भगिनींची एकजूट दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. निश्चित खरं तर मला तुमची काही लोकांची आज दिलगिरीही व्यक्त करायची आहे. भावेश जसं बोलला की काही लोक आमच्या घरी आले ना आम्हाला पास देता आले नाही, परंतु काही मानवी मर्यादा आणि खरं तर रेल्वेचं नोटिफिकेशनच होतं. कोणीतरी म्हटलं की आता वारी थांबली का, मला एक आजी मी एका खेड्यावर गेल्यावर म्हटले की दादा ह्या टाईमनं वारीनं काय जाय, म्हटलं काळजी करू नको माय, आपण जाऊत. आणि 30 तारखेनंतर ती रेल्वे चालू झाल्यानंतर आज आपण सगळेजण जातोय. खरं तर 2 ट्रेन न्यावं असं सगळ्यांचं मत होतं, परंतु गिरीश भाऊ पण 2 ट्रेन नेत आहेत. सगळं एकंदरीत चित्र पाहता मला असं वाटतं की त्याचं दुःख मला आज झालं की बरेचसे वारकऱ्यांना आपण पंढरपूरला नेऊ शकलो नाही. कदाचित पुढच्या काळात आपण तोही प्रयत्न करू की जास्तीत जास्त वारकरी नेण्याचा प्रयत्न असेल. संजू भाऊ तुम्ही जसं सांगितलं आणि माझं हे स्वप्न आहे की प्रत्येक घरातला एक तरी माणूस या पांडुरंगाच्या चरणी नेऊन त्याचं दर्शन घडवून आणण्याचं पवित्र काम या राजकीय जीवनात एकदा तरी मला करायचं आहे. आणि ही राजकीय वारी नसून ही खऱ्या अर्थाने एक अध्यात्माची, संस्कृतीची आणि धर्माची ही वारी आहे. धर्म, देव, देश जिवंत राहण्यासाठी अनेक लोकांनी मोठं योगदान दिलं आहे. त्या छोटंसं योगदान देण्याचा माझा प्रयत्न, माझा मानस हा कायम असणार आहे. खरं तर आज ही वारी एक नुसता चाळीसगाव ते पंढरपूरचा हा प्रवास नसून ह्या आध्यात्मिक वारीचा एक अनुभव, एक तुमच्यातला आणि आमच्यातला एक भावनेचा पूल आणि तुमच्याशी पांडुरंगाशी ही नाळ जी जोडली आहे ती नाळ जोडण्याचा दुवा मी म्हणून काम करतो आहे. खरं तर मी असंही मानतो, हे पवित्र काम काही प्रत्येकाच्या नशिबात नसतं, हे कोणीही ठरवलं कोणालाही नेता येत नसतं. या पांडुरंगाला तुम्हाला सगळ्यांना पंढरपूरला बोलवायचं असेल, गेल्या अनेक वर्षांचे अनेक लोकांचे स्वप्न असतात. काही लोक तर इथं आमचा मामा आहे 6.5 फुटाचा, दरवर्षी 6-8 दिवस पंढरपुरात असतो. संजूभाऊ तुम्ही म्हटले की मी राहतो. खूप लोकांना पंढरपूरला जायचं असतं, परंतु या वारकऱ्यांना नेण्यासाठी मायबाप म्हणून सेवा करण्याची संधी पांडुरंगाने मला या सेवेच्या माध्यमातून दिली. ही आजची सेवा आणि पुढचीही सेवा, मागचीही सेवा पांडुरंगाच्या समोर तुमच्या चरणात अर्पण करत असताना याही गोष्टीचा आनंद आहे की राजकारणासोबत या सर्व माझ्या भगिनींना, कारण की कितीतरी अशा भगिनी असतील की आज मला सांगा की आम्ही पहिल्यांदा वारीला चाललो, असे किती लोक आहे पहिल्यांदा? मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातलं जर एक चांगलं काम काही असेल, विकास कामं तर करणार आहेत, चालूच राहतील, रोड रस्ते गटार सगळंच चालू राहील, परंतु या विठ्ठलापर्यंत तुम्हाला पोहोचवण्याचं माध्यम मला होता येत आहे, तो आशीर्वाद पांडुरंगाचा मला मिळाला आहे, याच्यापेक्षा मोठं भाग्य आयुष्यात काही असूच शकत नाही. पांडुरंगाचं मी पुन्हा एकदा आभार मानतो की पांडुरंगा, तू मला या मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी दिली, तुझ्यापर्यंत यांना पोहोचवण्याचं मला काम तू सोपवलं आहे, एवढी मला ताकद पुन्हा राहू दे की या मायबाप जनतेला मी दरवर्षी तिथपर्यंत नेऊन ती तुझ्या चरणी घेऊन येईल. आज या वारीचा प्रवास पुढे करत असताना आपण खरं तर चंद्रपाण्याच्या भागात जेव्हा डुबकी मारतो तेव्हा त्या गाभाऱ्याचं दर्शन घेतो, तो क्षण आयुष्यात साठवून ठेवण्यासारखा एक क्षण हा माझ्याही आयुष्यात असतो. खरं तर मी तुम्हाला अगदी सोबत नेत असताना सगळी आम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न करतो. आम्ही मागच्या वेळेस थोडा पाऊस पडला होता, माझ्या एक दोन भगिनींना सर्दी झाली, एक आमची ताई आली की दादा मला थंडी वाजली, आता माझं लक्ष गेल्यानंतर त्या मला भेटल्यात, परंतु अशा आमच्या कितीतरी भगिनी असतील की त्यांना कोणाचे कपडे ओले होतात, काहीतरी होतं. अशाच एका भक्ताला यावेळेस सद्बुद्धी मिळाली, तो म्हटला की दादा मी सगळ्या भगिनींना छत्री देतो की जेणेकरून त्यांना तिथंही आम्हाला छत्री देऊन त्यांना पाण्यापासून कुठेतरी संरक्षण करता येईल. पुरुष मंडळींना तर ठीक आहे, पण पण बघा, या सगळ्या भगिनींसाठी आम्ही एक छत्रीची व्यवस्था केली आहे आणि तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला मुलाचा फोन येईल, घरून ज्या महिला एकट्या असतील घरून नवऱ्याचाही फोन येईल, तुम्ही त्यांना सांगून टाका की तुम्ही आमची काळजी करू नका, आमचा मुलगा, आमचा मंगेशदादा आमची सगळी काळजी घेतो आहे. तुमची जेवणाची राहण्याची अगदी काळजीच करण्याचं कारण नाही. तिथं अगदी ही वारी नुसती काय वारीपुरती नाही आहे. आम्ही ज्या पद्धतीने परिवारातल्या लोकांची काळजी घेतो, तर माझ्या तालुक्यातील प्रत्येक मायबाप जनता हा माझ्यासाठी परिवारापेक्षा कमी नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांना त्या वारीमध्ये सगळ्या गोष्टींची व्यवस्था राहील. पाण्यापासून तर राहण्यापासून तर खाण्यापासून तिथं तुम्हाला काही अडचण येणार नाही, याचं पूर्णतः खबरदारी घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याही पलीकडे मला तर खरं तर असं वाटतं की तुमचं मागच्या जन्माचं माझ्याकडे तुम्ही माझ्यासाठी काहीतरी केलंच असावं, म्हणून आज त्या या जन्मामध्ये त्या तुमच्यातून कुठेतरी उतरही होण्याचा, तुम्ही केलेले माझ्या त्या उपकारातून बाहेर निघण्याचा हा एक छोटासा मार्ग आहे की तुमची सगळ्यांची सेवा या माध्यमातून मला करता येते आहे. खरं तर लहानपणापासून अगदी संजूभाऊ तुम्हाला सांगतो, कोणीतरी म्हटलं की खरंच हे काय आहे का नाही हे माहिती नाही, परंतु लहानपणी मी यांच्या वयातला असेल तेव्हापासून हरिपाठ, सारीपाठ, कीर्तन, भजन, निरूपण, बाबा महाराज पठाडेकरांचे, सातारकर महाराजांचे कीर्तन, कितीतरी ते संस्कार माझ्यावर ज्या वयात आलेत, मला असं वाटतं मला जर जगण्यासाठी कुठलं बळ असेल तर ते संस्कार एक मोठं बळ मला देतात. अनेकदा अनेक कामं करताना आम्हालाही पदरमोड करावी लागते, निराशा येते, कधीतरी कोणीतरी म्हणतं, आम्हालाही कोणीतरी वाईट बोलतं, काम करत असताना त्याचं कधी मला वाईटही वाटत नाही. आपण आपलं काम करत राहावं. मी लहानपणी एकदा ऐकलं होतं की चंद्रभागेच्या तीरी एक भक्त असतो, तो रोज तिथून आंघोळ करून निघाला की तो एक जण म्हणतो की याला रागच येत नाही, तो त्याच्यावर रोज थुंकतो पानाने, तो पुन्हा जातो, तो असं करत 10 वेळेस थुंकतो, 20 वेळेस थुंकतो, कितीतरी वेळेस थुंकतो, तरी किती वेळेस? 108 वेळेस. बघा, 108 वेळेस थुंकतो, तोला काहीच वाटत नाही, त्याच्यावर थुंकला की तो पुन्हा म्हणतो की बाबा चला पुन्हा आंघोळ करतो, पुन्हा येतो, आणि तो पुन्हा त्याच्यावर थुंकतो. शेवटी थुंकणारा थकतो आणि तो विचारतो, अरे बाबा मी तुझ्यावर 100 वेळेस थुंकलो, तुला का वाईट वाटत नाही? तो म्हटला, तू माझ्यावर थुंकला नाही, मला चंद्रभागेचं पवित्र 108 वेळेस स्नान तुझ्यामुळे झालं, मी तुझेच उपकार मानतो. असेच माझ्यावरही काही लोकांचे उपकार आहेत की ज्यांनी मला कुठेतरी काहीतरी हिनवलं, बोललं, वागलं, मला त्यांचं कधीही वाईट वाटत नाही. उलट त्यांच्यामुळेच मला अजून तुमची सेवा करण्याचं जास्त बळ मला या परमेश्वराने दिलं. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना मनापासून मी तुमचंही आभार व्यक्त करतो की अलीकडच्या काळात लोकांचा लोकांवर विश्वास राहिला नाही. एखाद्या मोठ्या 100 कोटी 1000 कोटीच्या माणसाने ठरवलं तर मी लेतो, पण लोक कदाचित त्याच्यावर विश्वास ठेवतील का नाही मला माहिती नाही. परंतु आज 7-7 8-8 10-10 15-15 वर्षाचे मुलं मुलीसुद्धा परिवारातले लोक आले आहे. या तालुक्यातल्या तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये जो विश्वास आहे की आम्ही या वारीमध्ये चाललोय आणि मंगेशदादा आमच्या सोबत आहे, त्या विश्वासाला मी आणि माझे सहकारी कधीही तडा जाऊ देणार नाही, याची खबरदारी आम्ही घेऊ. या वारीमध्ये ही सगळी वारी पूर्ण करण्यामध्ये खरं तर जरी चेहरा म्हणून मी असलो, तुम्ही म्हटले की दादा ते प्रतिभाताई मेहनत घेते, या जनतेच्या आशीर्वादाशिवाय माझ्या जीवनाला पूर्णत्व कधीच येऊ शकत नाही. करता करविता परमेश्वरासोबत ह्या लोकांचे आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळे या मायबाप जनतेचे उपकार हे कायम डोक्यात ठेवले पाहिजे. त्याच्यामुळे या पदाचा माझ्या मनात कधीही तो अहम, कधीही गर्व, कधीही त्या पदाची गरिमा परमेश्वराने कधीही येऊ देऊ नये, एवढंच मी त्या पांडुरंगाला पुन्हा एक साकडं घालेल, एकच मागेल, एकच सांगेल की परमेश्वरा की माझ्या घरी कोणीही आला तर त्याची सेवा करण्याची तो निर्मुख जाऊ नको देऊ, याची सद्बुद्धी एवढी मला ताकद दे, मीही भुकेला राहू नको देऊ आणि माझ्या घरी माझ्या सोबत आलेला कोणी भुकेला जाऊ नको देऊ, एवढी ताकद तू या निमित्तानं मला दे. आज या अध्यात्माच्या निमित्तानं आपण सगळेजण एक आलात, एक नवीन अनुभव यासाठी आपण अनुभवणार आहोत. खरं तर आज या वारीमध्ये महिलांची संख्या अगदी अगोदरपासून आपण पाहतो, मग जनाबाई असतील, बहिणाबाई असतील, हे आवाज काहीतरी येतोय, बहिराबाई असतील किंवा अनेक महिलांच्या या वारीमधलं योगदान आहे. खरं तर यावेळेस वारीमध्ये पंढरपूरला तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं, गिरीश भाऊ 17 तास त्या दिवशी वारीमध्ये उभे होते, म्हणजे सगळे लोक अवाक झालेत की 17 तास पांडुरंगाची सेवा कदाचित मंदिरात जाऊन त्या माणसाने केली नसेल, पण वारकऱ्यांची सेवा केली, गर्दीतनं त्या लोकांना मार्ग दाखवण्याचं काम केलं. आज ते गिरीश भाऊ इथं 10 मिनिटात पोहोचतीलच. मला असं वाटतं की ते देखील एक सेवेच्या माध्यमातून काम करणारे एक व्यक्तिमत्व आहेच. आणि आज जाताना एवढंच सांगेल की अनेक लोक म्हणतात किंवा आपण पाहिलंय की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याच्या तिन्ही लोकी असावा झेंडा. संत तुकाराम महाराजांच्या या ओळीप्रमाणे हा वारकरी सेवेचा परंपरेचा मला असं वाटतं की तो गुंडापुत्र होण्याचा मला स्वार्थ अभिमान असला पाहिजे.
आणि नुसतं त्यामध्ये यासोबत कर्तव्य, प्रेम, भक्ती आणि प्रामाणिकपणा यातून तुमचं आणि माझं नातं जपून आयुष्यभर या निमित्तानं आपण सोबत राहण्याचा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी प्रयत्न करेल. आज तुम्ही ज्या विश्वासाने या वारीमध्ये सहभागी झालात तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता स्मिताताई 5, 7, 10 मिनिटं बोलतील आणि गिरीश भाऊ येत आहेत. ताई कोणीच उठू नका, माय बस तू. ताई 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 ते बसा बसा बसा, पांढऱ्या साडीवाले ते बस, लाल साडीवाले ते बस, तू तू घाबरू नको, तुला घेतल्याशिवाय जात नाही मी. ती हिरव्या साडीवाली ताई ताई तू बस ना, बस खाली, बस खाली, बस माय बस खाली, तू घाबरू नको. बघा आता तुम्हाला दोनच सूचना देतो, तिथं अशी तुम्हाला एंट्री मिळणार नाही, ते तुम्ही काळजी करू नका. ट्रेन ती आपली पंढरपूरला पण उद्या तुम्हाला संध्याकाळी स्टेशनला जो सगळा प्रवास करून 7:30-8 वाजेपर्यंत तिथपर्यंत पोहोचायचं आहे. सकाळी तिथं जेवणाची व्यवस्था आहे, सायंकाळी जेवणाची व्यवस्था आहे, तिथं कीर्तन भजन निरूपण आपण छानपैकी करतो. ट्रेन पकडायची घाई कोणीच करायची गडबड नाही. आम्ही तुम्हाला सांगतो, 2-4 लोक राहून गेले तिथं आमची 1-2 गाड्याही राहिलेल्या असतात. शेवटच्या वारकऱ्याला आणल्याशिवाय मंगेशदादा तिथून हटत नाही, तुम्ही काळजी करू नका. त्याच्यामुळे मन कसं होईल, जागा भेटेल का? परमेश्वराने तुम्हाला स्वतःहून बोलवलेलं आहे. आता त्या विठ्ठलाला काळजी आहे, तुमची गैरसोय होणार नाही, तुम्ही काळजीच करू नका. शेवटची 10-15 मिनिटं थांबलीत, इथून निघताना पण मागून न निघता एक आरती होईल. गिरीश भाऊंचं भाषण झालं की आरती झाल्यानंतर आपण सगळेजण टाळा वाजत मुजुंगात जायचं, कोणीच धावपळ करू नका. मी तुम्हाला पुन्हा विनंती करेल, इकडनं आपण सगळे जाणार आहोत, तिकडनं मागून 5-7 जण जाऊन तिकडनं फक्त तुम्ही थांबून घ्या. जाणारे लोक सगळे इकडून जायचे आहेत, त्या वारीच्या मागे सगळ्यांनी यायचं आहे. तिथं 15-20 मिनटं 30 मिनटं जरी लागले तरी काही काळजी करण्याचं कारण नाही. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. माझे जे सहकारी मित्र आले आहेत, खरं तर शांभो तुम्हाला मी जेवणालाच बोलवलं होतं, परंतु पवारांच्या मनात काय आहे मला माहिती नाही. मी माझ्या या सगळ्या मित्रांना बी विठ्ठलाच्या चरणी हीच प्रार्थना करेल की माझ्या या सगळ्या मित्रांना 100 वर्षापर्यंत या वारीमध्ये इथं येण्याची सद्बुद्धी दे, मित्रत्व कायम जोपासू दे, राजकारणाच्या पलीकडे सगळ्यांना सोबत राहू दे, या मायबाप जनतेची सेवा करण्याची ताकद येऊ दे. पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आजची सेवा तुमच्या सगळ्यांच्या चरणी अर्पण करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.